कागल नगरपालिकेची निवडणूक म्हणजे इथल्या माणसांच्या स्वाभिमानाची आणि आम्हाला सरसकट गृहीत धरू नका असं सांगणारी आहे. कागल शहरातील प्रश्नांचं उत्तर शोधणारी ही निवडणूक असून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना ताकद द्या असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. गैबी चौकात झालेल्या शिवसेना एकनाथ शिंदे गट आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक गटाच्या वतीनं कागलमध्ये पदयात्रा आणि प्रचार सभा झाली. त्याला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक आणि आमदार राजेश क्षीरसागर उपस्थित होते. कागल नगर परिषद निवडणुकीत अचानक परस्पर विरोधी गट एकत्र आलेत. त्यांच्या विरोधात मंडलिक यांचे स्वाभिमानी कार्यकर्ते लढत आहेत. ही निवडणूक बिनविरोध करण्याचं षडयंत्र होतं, पण स्वाभिमानी शिवसैनिकांनी तो डाव उधळून लावला. आता शिंदे गटाच्या उमेदवारांना पाठबळ द्या आणि कागलचे प्रश्न सोडवण्यासाठी संधी द्या असं आवाहन नामदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. लाडकी बहीण योजना सुरू करून नामदार एकनाथ शिंदे यांनी खऱ्या अर्थानं मानवता जपली आहे. त्यामुळे या निवडणुकीतही महिला वर्ग शिंदे गट शिवसेनेला पाठबळ देईल असा विश्वास आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केला. कागलची ही निवडणूक म्हणजे धर्मयुद्ध असून खासदार म्हणून काम करताना कागलच्या विकासासाठी चार कोटी रुपयांचा निधी दिलाय असं प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सांगितलं. पालकमंत्री आबिटकर आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळं सर्वांग सुंदर आणि लोकशाही मांडणारं कागल बनवण्यासाठी साथ द्या असं आवाहन प्राध्यापक मंडलिक यांनी केलं. यावेळी रिपाईचे उत्तम कांबळे, ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, महेश घाटगे, सर्जेराव चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सुजित चव्हाण, विजय बसुगडे, युगंधरा घाटगे, सुधीर पाटोळे यांच्यासह उमेदवार, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. दरम्यान कागल बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं पदयात्रा काढण्यात आली. त्यालाही नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला.